अरे विजय, मुलाचे प्रीस्कूलला ॲडमिशन घ्यायचे होते, परंतु कुठे घेऊ समजत नाही.
अरे मित्रा, तू आपल्या औदुंबर बस स्टॉप, नवीन सिडको परिसरातील उपक्रमशील नावाजलेली शाळा The Growing Tree Play and Pre स्कूलमध्ये प्रवेश घे, कारण येथे विद्यार्थ्यांना आनंददायी शिक्षणासोबत मूल्य शिक्षण दिले जाते. तसेच प्रत्यक्ष अनुभव व प्रात्यक्षिकद्वारे व्यावहारिक शिक्षण दिले जाते. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी नेहमी प्रयत्न केले जातात. येथे प्रवेश मर्यादित आहेत, म्हणून लवकरच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा किंवा ॲड्रेसवर व्हिजिट करा.
मनोहर गार्डन या ठिकाणी डॉ.सिताराम कोल्हे, सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या पासवर्ड सूचण्याचा या सेल्फ हेल्प पुस्तकाचा फिजिओलॉजिकल बुक याचा प्रकाशन सोहळा पोलीस आयुक्त Nashik शहराचे संदीप कर्णिक आणि प्रिया कर्णिक यांच्या हस्ते पार पडला. स्टेजवर पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, नामांकित बिल्डर दीपक चंदे, पुस्तकाचे लेखक डॉ.सिताराम कोल्हे, त्यांच्या पत्नी वैशाली कोल्हे यावेळी उपस्थित होते. याप्रसंगी ACP Shekhar Deshmukh, ACP Sandeep Mitke, ACP Ananda Wagh, सेवानिवृत्त ACP Shrikant Sawale, Sudam Walke, Narayan Nehalde, Dinesh Bardekar, Pandharinath Dhokane, Parag Jadhav, वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि इतर अधिकारी, अंमलदार, डॉक्टर कोल्हे यांचे कुटुंबीय, मित्र, नातेवाईक, प्रतिष्ठित मान्यवर यावेळेस उपस्थित होते. एखाद्या प्रसंगी मनात आलेला पहिला विचार म्हणजे सुचणं आणि त्यावर कृती करणं म्हणजे त्या सुचण्याची परिपूर्ती होय. या संकल्पनेवर 16 प्रकरणांचं अतिशय उपयुक्त असं जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत त्या विद्यार्थ्यांना, त्याचबरोबर करिअरच्या टप्प्यातील विद्यार्थी, कुटुंबातील सदस्य, ज्येष्ठ नागरिक, महिला, मुली, नवीन व्यवसाय सुरू करू इच्छिणारे उद्योजक, या उद्योगांमध्ये प्रगती करू इच्छिणारे अशा सर्वांना हे पुस्तक उपयुक्त असल्याबाबत डॉक्टर कोल्हे यांनी सांगितलं. या पुस्तकात पुस्तकाबद्दल माहिती देणारा पॉडकास्टचा QR code टाकण्यात आला आहे. Vedhnews bureau, Nashik.